नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे Global Online Marathi या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्हाला माहितीच आहे, रोज सकाळी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पेपर वनची most important P Y Q M C Q series, म्हणजेच महत्त्वाचे पीवायक्यू एमसीक्यू प्रश्न. जर तुम्ही एम एच सेट दोन हजार चोवीस एक्झाम टार्गेट करत असाल तर या सिरीजमुळे तुमची खूप छान प्रॅक्टिस होणार आहे. त्यामुळे ही सिरीज नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण मिक्स क्वेश्चन्स बघणार आहोत. पेपर वन किंवा पेपर टू ची बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे तीस दिवसाचा एम एच सेट दोन हजार चोवीस एक्झाम पेपर वनचं क्रॅश कोर्स, ज्यात असणार आहे संपूर्ण अभ्यासक्रमावर live and recorded lectures. Live batches चार असतील, पाच ते सहा, सहा ते सात, सात ते आठ आणि नऊ ते दहा. या चारही बॅचेस तुम्ही लाईव्ह जॉईन करू शकता किंवा जर का तुम्हाला जॉईन होता आले नाही तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित शॉर्ट नोट्स तुम्हाला देण्यात येतील. अपडेटेड पाच हजार plus M C Q question bank देण्यात येतील आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित पन्नास प्लस टेस्ट देण्यात येतील. सर्व दहा विभागाची परिपूर्ण तयारी यात केली जाणार आहे आणि पेपर वनचे पेपर वन मध्ये आपण पंच्याहत्तर मार्क्सचे टार्गेट घेऊन चालणार आहोत आणि नक्कीच पंच्याहत्तर प्लस मार्क्स आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे ही बॅच नक्की जॉईन करा. रिव्हिजन बॅच असणार आहे, त्यांचा त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल आहे, कारण आता पेपर सात एप्रिललाच असणार आहे आणि खूप लवकरच आहे. आणि याची फीज आहे एकवीसशे रुपये. दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. यासोबतच जर का तुम्हाला टेस्ट सिरीज घ्यायची असेल नुसतीच तर त्या तेही तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी पण तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा global online app play स्टोअरवरून download करू शकता. आता आपण बघूया प्रश्न उत्तरे. पहिला प्रश्न आहे, which of the following set of statements best represent the nature and objective of teaching and learning. तर ऑब्जेक्टिव्ह विचारले आहे टीचिंग आणि लर्निंगचे बेस्ट. तर पहिलं आहे शिकवणे हे विकण्यासारखे आणि शिकणे हे विकत घेण्यासारखे. Teaching is like selling and learning is like buying. Teaching is social act while learning is a personal act. शिकवणे ही एक सामाजिक क्रिया आहे तर शिकणे ही वैयक्तिक कृती आहे. आणि तिसरं जे आहे ते teaching implies learning whereas learning does not imply teaching. म्हणजे शिकवणे म्हणजे शिकणे तर शिकणे म्हणजे शिकवणे असे नाही. आणि teaching is a kind of delivery of knowledge while learning is like receiving it. म्हणजे शिकवणे हे एक प्रकारचे ज्ञानाचे वितरण आहे तर शिकणे हे प्राप्त करण्यासारखे आहे. आणि पाचवा आहे teaching is an interaction and is dyadic in nature whereas learning is an active engagement in a subject domain. म्हणजे अध्यापन ही परस्पर संवाद आहे आणि ती त्रिविध स्वरूपाची आहे आणि शिक्षण हे विषयाच्या क्षेत्रात सक्रिय सहभाग आहे. तर यामधून आपल्याला बघायचं आहे की ऑब्जेक्टिव्ह टीचिंग आणि लर्निंगचे दोन्ही कोण चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट करते आहे. ठीक आहे, तर ऑप्शन्स बघून घेऊया आपण. One four five, two three five, one two three की वन टू फोर. सांगा बघू काय असणार आहे. तर teaching is social act while learning is a personal act हे बरोबर असणार आहे. त्यानंतर teaching implies learning whereas learning does not imply teaching. म्हणजे शिकवणे म्हणजे शिकणे तर शिकणे म्हणजे शिकवणे असे नाही. आणि त्यानंतर टीचिंग is an interaction आणि हे परस्पर संवाद आहे आणि त्रिविध स्वरूपाचं आहे आणि शिक्षक हे शिक्षण हे विषयाच्या क्षेत्रात सक्रिय आहे. हे काय आहे आपलं बरोबर असणार आहे. शिकवणे हे विकण्यासारखे हे नसणार आहे. आणि teaching is kind of delivering knowledge only हे पण नसणार आहे, कारण learning is like receiving it हे आहे, पण नुसतंच नॉलेज डिलिव्हर करणं नाहीये, ते सगळं प्रकारचं येते, कारण हे It teaching is an interaction, परस्पर संवाद आहे. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? टू थ्री फाईव्ह. बघूया, बी असणार आहे आपलं उत्तर. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, from the list given below identify the learner characteristic which would facilitate teaching learning system to become effective. हे पहिल्या युनिट मधला प्रश्न आहे आणि लर्नर कॅरेक्टरिस्टिक्स असो किंवा लर्नर कॅरेक्टरिस्टिक्सवर भरपूर प्रश्न विचारले गेलेले आहे याआधी, त्यामुळे नक्कीच तुम्ही या हा टॉपिक सोडू नका कधी. ठीक आहे. आणि इथे आपल्याला दिलेलं आहे की प्रायर एक्सपिरियन्स ऑफ लर्नर, शिकणाऱ्यांचा पूर्वीचा अनुभव महत्वाचा असतो, की लर्नर्स फॅमिली लिनेज महत्वाचे असते, की ॲप्टिट्यूड ऑफ the learner, की लर्नर स्टेज ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे शिकणाऱ्यांचा विकासाचा टप्पा, की शिकणाऱ्याच्या खाण्याच्या सवयी, की शिकणाऱ्यांची धार्मिक संलग्नता. सांगा बघू काय असणार आहे. शिकव शिकणाऱ्याची वैशिष्ट्ये विचारले आपल्याला, तर काय असणार आहे शिकणाऱ्याची वैशिष्ट्ये? प्रायर एक्सपिरियन्स तर नक्कीच आपल्याला हवा असतो आणि हे वंश हे नसणार आहे. ॲप्टिट्यूड ऑफ लर्नर हे पण खूप महत्वाचं, शिकणाऱ्याची योग्यता खूप महत्वाची असणार आहे आणि लर्नर स्टेज ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे शिकणाऱ्याचा विकासाचा टप्पा जो आहे तो पण खूप महत्वाचा असणार आहे कधी लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक मध्ये. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे वन थ्री फोर. ठीक आहे, परत एकदा बघून घ्या, वन थ्री फोर काय असणार आहे? लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्स विचारलेला आहे, तर प्रायर एक्सपिरियन्स ऑफ लर्नर असणार आहे, ॲप्टिट्यूड ऑफ the learner असणार आहे आणि असणार आहे लर्नर स्टेज ऑफ डेव्हलपमेंट, शिकणाऱ्याच्या विकासाचा टप्पा असणार आहे. हे खाण्याचे तर नसणार आहे, धार्मिक पण नसणार आहे आणि कौटुंबिक वंश पण नसणार आहे. अशा प्रकारे आपल्याला काय ऑप्शन्स आहे ना कट करत जावं लागते आणि आपलं बरोबर उत्तर टिक करत जावं लागते. ठीक आहे, त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, असर्शन आणि रिझन दिलेलं आहे. असर्शन आणि रिझनचे क्वेश्चन्स भरपूर विचारले गेलेले आहे आणि यावेळेस पण विचारणार नक्की, त्यामुळे असर्शन व्यवस्थित वाचायचं आणि रिझन या असर्शनला तेवढाच इम्पॅक्टफुल आहे की नाही ते बघ बघायला हवं आपल्याला. काय दिलंय असर्शन बघूया. ऑल टीचिंग इम्प्लाइज लर्निंग, सर्व अध्यापन म्हणजे शिकणे. Learning learning to be useful must be derived from, म्हणजे उपयुक्त होण्यासाठी शिकणे हे अध्यापनातून घेतले पाहिजे. असे दोन असर्शन आणि रिझन दिलेले आहे आणि ऑप्शन्स आहेत both A and R two true आणि R is the correct explanation of A, both A and R true but R is not correct explanation, A is true but R is false, A is false but R is true. सांगा बघू काय असणार आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण पंधरा प्रश्न घेतले असतील तर पंधरा पैकी तुम्हाला किती उत्तरे आली ते नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सांगा बघू आणि माझ्यासोबत उत्तरे देत चला. सांगा मग काय असणार आहे आपलं उत्तर? आपलं उत्तर असणार आहे A is true but R is false. A बरोबर आहे, ऑल टीचिंग इम्प्लाइज लर्निंग, सर्व अध्यापन म्हणजे शिकणे आहे, पण हे जे उपयुक्त होण्यासाठी शिकणे हे अध्यापनातून घेतले पाहिजे, म्हणजे जेणेकरून learning to be useful must be derived from हे चुकीचं आहे. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे सी. ठीक आहे, त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, on the basis of summative test a teacher is interpreting his or her student performance in terms of their wellness lifestyle evident in a behaviour. म्हणजे की सारा सारांशात्मक चाचण्यांच्या आधारे शिक्षक त्याच्या आणि किंवा तिच्या विद्यार्थ्याच्या कार्यक्षमतेचा अर्थ त्याच्या वर्तनात स्पष्ट झालेल्या निरोगी जीवनशैलीच्या संदर्भात लावतो, त्याला काय म्हटले जाते? फॉर्मेटिव्ह टेस्टिंग म्हटले जाते, कंटिन्युअस कम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हटले जाते, नॉर्म रेफरन्स टेस्टिंग म्हटले जाते की क्रायटेरिया म्हटले जाते? सांगा बघू. समेटिव्ह टेस्ट म्हणजे काय? तर एंड ऑफ the course. हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. समेटिव्ह म्हणजे टेस्ट म्हणजे एंड ऑफ the course मध्ये जे आपण कोर्सचे एंड झाला आणि शेवटी आपण द्वितीय सत्राचं जे फायनल हे करतो त्याला समेटिव्ह टेस्ट म्हणतात. त्यामुळे काय असणार आहे मग आपलं उत्तर? आपलं उत्तर असणार आहे क्रायटेरिया रेफरन्स टेस्टिंग म्हणजे निकष संदर्भित चाचणी. आणि हे काय असते निकष संदर्भित चाचणी? ज्यात स्कोर असलेल्या व्यक्तीकडून अपेक्षित असलेल्या वर्तनाबद्दल विधान तयार करण्यासाठी चाचणी किंवा स्कोर काढल्या जाते, वापरल्या जाते, त्याला काय म्हटलं जाते की निकष संदर्भित चाचणी म्हटलं जाते. तर on the basis of summative test a teacher is interpreting his or her students performance in terms of wellness lifestyle evident in behavior. This is called as criteria reference testing. ठीक आहे. आणि समोरचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न, which of which one of the following is a key behaviour in effective teaching? Key behaviour काय आहे? प्रभावी अध्यापनात खालीलपैकी कोणते वर्तन महत्वाचे आहे? Using student ideas ideas and contribution, विद्यार्थ्यांच्या कल्पना आणि योगदान वापरणे, रचना, उपदेशात्मक विविधता की प्रश्न विचारणे? सांगा बघू काय असणार आहे. Which of the one of the following is a key behaviour effective teaching? Effective teaching म्हणजे काय? तर मी जेव्हा तुम्हाला शिकवत आहे तर त्या मी ज्या प्रकारे शिकवत आहे तोच टॉपिक तुम्हाला त्याच प्रकारे समजला पाहिजे आणि तुमचा फीडबॅक जे आहे ते व्यवस्थितमध्ये व्यवस्थित पद्धतीने आला पाहिजे. तर सांगा बघू. तर आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे सी असणार आहे, ई असणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? ई असणार आहे, इन्स्ट्रक्शनल व्हेरायटी, उपदेशात्मक विविधता. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, हे प्रभावी अध्यापना महत्वाचे आहे वर्तन मानले जाते, इन्स्टा उपदेशात्मक विविधता. ठीक आहे. समोरचा प्रश्न, which of the following research type focuses on ameliorating the prevailing situation? म्हणजे खालीलपैकी कोणता संशोधन प्रकार प्रचलित परिस्थिती सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतो? Fundamental, applied, action and experimental. सांगा बघू काय असणार आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे, ऍक्शन रिसर्च. याआधी पण आपण ऍक्शन रिसर्च पाहिलं होतं. आणि ऍक्शन रिसर्च म्हणजे काय? तर जे लवकर कृती जी आहे ती पटकन होते, तुरंत मध्ये होते आणि संशोधन अशा प्रकारे केलं जाते ज्याचा ज्याची कृती झाल्याबरोबर ज्याचा रिझल्ट कृतीमध्ये दिसून येते, त्यामुळे त्याला ऍक्शन रिसर्च म्हणते. Action research is conducted within the duration of job की to evaluate any prevalent situation and suggest the correction. म्हणजे की हे एक सॉल्व्ह करतात इमिडिएट प्रॉब्लेम आणि समस्येचे निराकरण जे आहे ते तूर लवकर होते. एखाद्या समस्येची तपासणी करणे, सोडवणे आणि संशोधन करणे आणि एकाच वेळेस कृती करणे, त्याला काय म्हटलं जाते? ऍक्शन रिसर्च म्हटलं जाते. ठीक आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही मला सांगा ऍक्शन रिसर्चचं ते एक सायकल होती चार टॉपिक घेऊन, ती सायकल कोणती आहे ती मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि या प्रश्नाचे उत्तर काय आहे तर which of the following research type focuses on ameliorating the prevailing situation, म्हणजे खालीलपैकी कोणता संशोधन प्रकार प्रचलित परिस्थिती सुधारण्यावर. आता ऍक्शन रिसर्च हे काय आहे, परिस्थिती सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतो, कारण तो लगेच कृती करतोय, तपासणी करतोय, सोडवतोय, संशोधन करतोय आणि लगेच कृती करतो, त्यामुळे ऍक्शन रिसर्च असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय आहे, सी असणार आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, a researcher attempts to evaluate evaluate the effect of method of feeding on anxiety proneness of children, म्हणजे एक संशोधन चिंतेवर आहार देण्याच्या पद्धतीच्या परिणामाचे मूल्यमापन करतोय, तर ती कोणती प्रवृत्ती आहे? Case study method, experimental method, ex post facto method की सर्वे मेथड? सांगा बघू काय असणार आहे. मग ते असणार आहे एक्स पोस्ट फॅक्टो मेथड. आणि का बरं असणार आहे मग एक्स पोस्ट फॅक्टो मेथड? का कारण की एक्स पोस्ट म्हणजे की काय, म्हणजे आत्ताच नुकताच घडून गेलेलं कार्य असणार आहे, त्यामुळे ते एक्स पोस्ट मध्ये येतं. आणि सर्वे मेथड मध्ये नाही येणार ते, एक्सपेरिमेंटल मध्ये पण नाही आणि केस स्टडी मध्ये पण नाही. तर एक संशोधन चिंतेवर आहार देण्याच्या पद्धतीच्या परिणामाचे मूल्यमापन करतोय, तर ते काय मूल्यमापन करतोय, ते आहार झालाय त्यानंतर आपण लगेच त्याचं मूल्यमापन करतोय, त्यामुळे ते एक्स पोस्ट फॅक्टो मेथड मध्ये येणार. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, सी असणार आहे. In which of the following arrangements a wider spectrum of ideas and issues may be made possible, म्हणजे की खालीलपैकी कोणत्या व्यवस्थेमध्ये कल्पना आणि मुद्द्याचा विस्तृत स्पेक्ट्रम शक्य आहे? सांगा बघू. रिसर्च, संशोधन लेख, कार्यशाळा मूळ, परिषद की सिमोप्सिस? सांगा बघू काय असणार आहे. आपलं उत्तर असणार आहे कॉन्फरन्स. कॉन्फरन्स म्हणजे परिषद. काय असणार आहे? खालीलपैकी कोणत्या व्यवस्थेमध्ये कल्पना आणि मुद्द्याचा विस्तृत कॉन्फरन्स परिषद जे घेता घेतल्या जाते त्यामध्ये व्यवस्थेमध्ये कल्पना आणि मुद्द्याचा विस्तृत चर्चा केली जाते, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, सी असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, in finalizing a thesis writing format which of the following would form part of supplementary pages, म्हणजे प्रबंध लेखनाच्या स्वरूपाला अंतिम रूप देताना खालीलपैकी कोणते पूरक पृष्ठ पृष्ठाचा भाग बनतील? List of tables and figures, table of content, conclusion of the study and bibliography and ग्रंथसूची आणि परिशिष्टे. सांगा बघू काय असणार आहे. काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे बिब्लिओग्राफी अँड अपेंडिसेस, म्हणजे ग्रंथसूची आणि परिशिष्टे. कसं असतं, प्रबंध लेख आपण जेव्हा लिहितोय ना तेव्हा आपण त्याचा कोणता तिथे रेफरन्स घेतोय, काय कुठून आपण आधीच झालेली रिसर्च किंवा घेतो आपण सामग्री, तेव्हा आपल्याला बिब्लिओग्राफी म्हणजे ग्रंथसूची द्यावं लागते आणि ते मेंडेटरी आहे, ते खूप महत्वाचे आहे. प्रत्येक थेसिस रायटिंग मध्ये शेवटच्या पेजेसवर बिब्लिओग्राफी दिलेली राहते. तुम्ही कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स घेतला, कुठल्या पानाचं तुम्ही रेफरन्स घेतलंय, ते सगळं त्यामध्ये लिहायला लिहिलं जाते. ठीक आहे, कोणत्या लेखकाचं ते आहे, कोणत्या प्रकाशनाचं आहे, ते सगळं आपल्याला लिहावं लागते आणि ते खूप महत्वाचं, तो एक पार्टच आहे थेसिस रायटिंगचा. ठीक आहे, त्यामुळे बिब्लिओग्राफी कधी आली तर, किंवा असं पण विचारलं जाऊ शकते ऑप्शन्समध्ये की थेसिस रायटिंगमध्ये काय काय महत्वाचं आहे आणि त्याचं बिब्लिओग्राफी पण देईल. तर त्यामुळे बिब्लिओग्राफी थेसिस रायटिंगमध्ये महत्वाची आहे. ग्रंथसूचीशिवाय थेसिस रायटिंग होत नाही. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे. नंतर which of the following is a susceptible to to the issue of research ethics, म्हणजे खालीलपैकी कोणते संशोधन नैतिकच्या सम नैतिकतेच्या समस्येसाठी संवेदनाक्षम आहे? सांगा बघू. सांख्यिक वापरण्याचे चुकीचे तंत्र, संदोष संशोधन रचना, सॅम्पलिंग तंत्राची निवड की संशोधन निष्कर्षाचा अहवाल देणे. काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे रिपोर्टिंग ऑफ रिसर्च फाइंडिंग, म्हणजे संशोधन निष्कर्षाचा अहवाल देणे हे काय असणार आहे? संशोधन नैतिकतेच्या समस्येसाठी संवेदनाक्षम असणार आहे. ठीक आहे, आपलं उत्तर आहे D, reporting of research finding. नंतर समोरचा प्रश्न आहे, a good communicator begins his and her presentation with. एक चांगला संभाषण करता त्याच्या सादरीकरणाच्या सुरुवात खालीलप्रमाणे करतो. जटिल प्रश्न देऊन करतो का, की नॉन सेक्युटर, रिपीट रिपिटेटिव्ह फ्रेज की आईस ब्रेकर? जटिल कॉम्प्लेक्स प्रश्न तो स्टार्टिंगलाच कसा विचारणार आहे? नाही. आणि रिपीट पुनरावृत्ती पण करणार नाही वाक्याची आणि नॉन सेक्युटर पण करणार नाही. तर तो काय करेल? आईस ब्रेक करणार. काय करणार? आईस ब्रेक करणार. म्हणजे की आता जी शांतता आहे, एखादा माहो आपण क्रिएट करतोय, एखादा जर का कम्युनिकेटर कम्युनिकेट करतोय, एखादी प्रेझेंटेशन आहे, तर तो काय करतो? आईस ब्रेक करतो. म्हणजे की एखाद्या गोष्टीवर बोलायचा प्रयत्न करतोय आणि अडथळे दूर करतो. एखाद्या जर का आता कम्युनिकेटर आहे तर कम्युनिकेशन करताय, शांतता आहे, तर ते आईस ब्रेक करून शांतता दूर करतो, अडथळे दूर करतो आणि छान कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, त्यामुळे आपला उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे. अशा प्रकारचे जे ऑप्शन्स असतात ना, क्वेश्चन्स बघून ते ऑप्शन्स आपल्याला एलिमिनेट करावं लागतं. त्यामुळे ऑप्शन्स आणि क्वेश्चन्स व्यवस्थित वाचत चला, जेणेकरून आपला एकही मार्क गेला नाही पाहिजे. ठीक आहे, समोरचा प्रश्न आहे, in classroom the probability of messages message reception can be enhanced by. वर्गात संदेश रिसेप्शनाची संभाव्यता याद्वारे वाढवली जाऊ शकते. इस्टॅब्लिशिंग व्ह्यू पॉइंट, दृष्टिकोन स्थापित करणे, विद्यार्थ्यांचे अज्ञान उघड करणे, exposing the ignorance of student, माहितीचा भार वाढवणे, increasing the information load, using high decibel audio tool. सांगा बघू काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे इस्टॅब्लिशिंग अ व्ह्यू पॉईंट, दृष्टिकोन स्थापित करणे. In classroom the probability of message reception can be enhanced by, म्हणजे की वर्गात जे संदेश रिसेप्शनाची संभाव्यता आहे ते कशाद्वारे वाढवली जाते? व्ह्यू पॉईंट, दृष्टिकोन स्थापित करून वाढवली जाते, इस्टॅब्लिशिंग अ व्ह्यू पॉईंट त्यामुळे. ठीक आहे, समोरचा प्रश्न असर्शन आणि रिझन. मी तुम्हाला सांगितलं असर्शन रिझनवर भरपूर प्रश्न विचारले जातात आणि यावेळेस सेट एक्झाम मध्ये असर्शन आणि रिझन नक्कीच येतील. त्यामुळे असर्शन व्यवस्थित वाचायचं आणि रिझन असर्शनला रिलेटेबल आहे की नाही तेव्हाच जाऊन रिझन करेक्ट आहे एक्सप्लेनेशन म्हणून ते द्यायचं, नाहीतर ते नसणार आहे. ठीक आहे, तर काय आहे? All teaching should aim at ensuring learning, म्हणजे की सर्व अध्यापनाचे उद्दिष्ट शिक्षण सुनिश्चित करणे हे असले पाहिजे. आणि त्याचं कारण काय आहे? तर all learning result from teaching, अध्यापनातून सर्व शिकण्याचे परिणाम होते. सांगा बघू मग काय असणार आहे? ऑप्शन्स तेच असतात, both A and true, R is a correct explanation, both A A and R true, R is not correct explanation, A is true but R is false, A is false, R is true. सांगा बघा काय असणार आहे?
तर आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे A is true but R is false. All teaching should aim at ensuring learning हे बरोबर आहे. सर्व अध्यापनाचे उद्दिष्ट शिक्षण सुनिश्चित करणे हे असले पाहिजे, पण त्याचं हे आर जे आहे ते फॉल्स आहे. All learning result from teaching हे नसणार आहे. हे उत्तर काय चुकीचं आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? थ्री असणार आहे. ए is true आणि आर is false. आता बघा, इथे fundamental research, applied research, action research आणि इव्हॉल्युटिंग रिसर्च दिलेला आहे. तर आपल्याला इथे शोधायचं आहे finding out the extent of perceived impact of an inter intervention, developing an uh, effective explanation through theory, uh, improving an exi ex existing situation through use of intervention, enriching technology resources. सांगा बघू काय असणार आहे. ऑप्शन्स दिलेले आहे. First two, I V, three and two, three and one. ठीक आहे. फंडामेंटल रिसर्च मध्ये काय असतं? ते effective explanation through theory build केलं जाते. फंडामेंटल रिसर्च मध्ये ते डिस्क्रिप्टिव्ह लेवल सारखं असते, त्यामध्ये डिस्क्रिप्शन द्यावं लागते. ठीक आहे, एक्सप्लेनेशन द्यावं लागते. अप्लाइड रिसर्च मध्ये exploring the possibility of theory for use in various situation. Applied research हे व्हेरियस सिच्युएशन मध्ये यूज केले जाते, कारण ते ते एक्सप्लोर करतात possibility of theory in various situation. ठीक आहे. आणि ऍक्शन रिसर्च मध्ये improving existing situation through the हा ऍक्शन रिसर्च मध्ये काय सॉल्व्ह करतात इमिडिएट प्रॉब्लेम, त्यामुळे एक्झिस्टिंग जे सिच्युएशन आहे ते इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि इव्हॅल्युएटिंग रिसर्च मध्ये finding out the extent and perceived impact of intervention. Evaluating म्हणजे काय, तर मूल्यमापन करणे, त्यामुळे ते काय केलं जातं, इम्पॅक्ट कितपत होत आहे त्याचा ते बघितलं जातं. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? फर्स्ट असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे असर्शन आणि रिझन परत आहे. To communicate well in the classroom in a natural is a natural ability, म्हणजे वर्गात चांगला संवाद साधणे ही एक नैसर्गिक क्षमता आहे. आणि त्यानंतर effective teaching in the classroom demands knowledge of the communication process, म्हणजे वर्गात प्रभावी अध्यापनासाठी संवाद प्रक्रियेचे ज्ञान आवश्यक असते, हे सांगितलं आहे. ऑप्शन्स आहे चार, both A and R true, R is a correct, both A and R true, R is not correct, A is true, R is false, A is false, R is true. सांगा बघू काय असणार आहे. तर आपलं उत्तर असणार आहे A is false but R is true. To communicate well in the classroom is a natural ability. Ability नसते ती नॅचरल, ती आपल्याला डेव्हलप करावं लागते. आणि effective teaching in a classroom demands knowledge of the communication process हे बरोबर आहे. वर्गात प्रभावी अध्यापनासाठी संवाद प्रक्रियेचे ज्ञान आवश्यक असते, कारण कम्युनिकेशन चांगलं झालं पाहिजे वर्गात, त्यामुळे. ठीक आहे, इफेक्टिव्ह टीचिंगसाठी कम्युनिकेशन महत्वाचं असतेच आहे. ठीक आहे, नंतर आपलं उत्तर काय फोर असणार आहे. आता यामध्ये दिलेलं आहे किलोबाईट, बाईट, मेगाबाईट हे आपल्याला smallest unit first, largest unit, पहिलं स्मॉल नंतर लार्ज. सांगा बघू काय असणार आहे. हा एफ बीट बरोबर आहे. त्यानंतर काय असणार?
त्यानंतर असणार बी, बरोबर आहे, बाईट असणार, बीट नंतर बाईट, त्यानंतर किलो बाईट, के बी, त्यानंतर त्यानंतर काय येईल? एम बी येईल. एम बीचं काय आहे? सी आहे, म्हणजे दोन ऑप्शन कट झाले आपले. डी डी म्हणजे दोन ऑप्शन मधून आपल्याला सांगायचं आहे. सांगा बघू, के एम बी नंतर एम बी नंतर काय येतं? जी बी येतं ना, त्यानंतर काय येतं? टी बी येतं. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? थ्री असणार आहे, थ्री असणार आहे. बघा एकदा बघा, इथे K B, M B, G B, T B, P B, H B, Z B हे सगळं तुम्ही लक्षात ठेवा. आणि एका याच्यामध्ये किती राहतात? के बी मध्ये किती राहतील मग? One zero two four bytes राहतील. ठीक आहे, हे नक्कीच लक्षात ठेवा, यावर भरपूर प्रश्न विचारले जातात आणि गेले पण आहे, त्यामुळे हे पाठ करून ठेवा. आज आपण सोळा प्रश्न घेतलेले आहे. सोळापैकी तुम्हाला किती आले ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि ऍक्शन रिसर्चचे जे सायकल आहे, जी सायकल आहे त्याचे चारही पॉईंट्स तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. पेपर वन किंवा पेपर टू ची बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा global online app play स्टोअरवरून download करू शकता. सोबतच टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही उपलब्ध आहे, त्याबद्दल डिटेल्स घ्या आणि किंवा मग रिव्हिजन बॅच आता सुरू आहे त्याबद्दल पण तुम्ही डिटेल्स घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.